Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरून आपण कोंबड्या मागवल्या होत्या. मल्टी कलरमध्ये या कोंबड्या आहेत, तुम्ही बघू शकता. क्वालिटी पण खूप छान आहे. एक मंथ झाला आपण पेमेंट केला होता सरांना, त्याच्यानंतर आपल्याला हे पार्सल भेटलेलं आहे. क्वालिटी मल्टी कलरमध्ये खूप छान आहे. प्युअर गावठी कोंबड्या आहेत. आणि ह्याच्यातले पार्सलमध्ये एका कोंबडीने बॉक्स जेव्हा ओपन केला तेव्हाच अंडंसुद्धा दिलेलं होतं. मला कोंबड्यांचा कलर वगैरे खूप आवडला. अपेक्षेपेक्षा चांगल्या आपल्याला मल्टी कलरच्या कोंबड्या भेटलेल्या आहेत. त्याबद्दल गणेश सरांचे धन्यवाद.